नमस्कार, मी डॉक्टर मिसेस वनिता संजय शिंदे, मूळव्याध आणि भगंदर तज्ज्ञ, साईलीला मूळव्याध हॉस्पिटल, केडगाव, अहिल्यानगर. मूळव्याधाचे जे काही एकूण बारा प्रकार आहेत त्यांपैकी Anal Abscess म्हणजेच शौचाच्या जागी आसपास एखादी गाठ येणे किंवा बेंड येणे, ज्याला असं मराठीत म्हणतात, ते आज आपण पाहूया. आठ दिवसांपूर्वीच माझी एक खूप जुनी बेस्ट फ्रेंड तिच्या मम्मी आणि पप्पांना घेऊन हॉस्पिटलमध्ये आली होती. साहजिकच खूप दिवसांनी आल्यामुळे मला खूप आनंद झाला होता. मी त्यांना सगळ्यांना बसायला सांगितलं, सिस्टरांना देखील सांगितलं चहा घेऊन या त्यांना. ती स्वतः आणि तिचे वडील बसले, पण तिची मम्मी बसण्यासच तयार नव्हती. तेव्हाच मी ओळखलं की यांना नक्कीच काहीतरी मुळव्याधाचा त्रास होत आहे. आणि जेव्हा मी त्यांना विचारलं की तुम्ही का बसत नाहीये, तेव्हा त्या म्हटल्या, काय सांगू मॅडम, मला चार पाच दिवस झाले चालताही येत नाहीये, बसता येत नाहीये, उठता येत नाही, झोपण्यासही खूप त्रास होतोय. तेव्हाच मला शंका आली की यांना नक्कीच Anal Abscess म्हणजे शौचाच्या जागी बेंड वगैरे आले असेल म्हणूनच एवढा त्रास होतोय. तर हे बेंड काय येते हे आज आपण बघूया, त्याची कारणे आपण पाहूयात. सगळ्यात आधी जर पेशंटला फिशर म्हणजे शौचाच्या जागी जर एखादी जखम झाली असेल आणि त्याचा योग्य प्रकारे उपचार केला गेला नसेल तर त्या फिशरचं कॉम्प्लिकेशन म्हणून शौचाच्या जागी आसपास एखादी गाठ येते किंवा बेंड येते. हे जे बेंड येतं ह्याच्यामध्ये काही पॅथॉलॉजी असते, ती म्हणजे शौचाच्या आतमध्ये म्हणजे गुदद्वाराच्या आतमध्ये काही अनल ग्लँड्स असतात आणि जेव्हा या अनल ग्लँड्स मध्ये काही अवरोध निर्माण होतो तेव्हा त्यांच्यामध्ये ई कोलाय किंवा स्टॅफिलोकोकाय नावाचे बॅक्टेरियल इन्फेक्शन होते आणि त्या इन्फेक्शनमुळे त्या ठिकाणी जे काही टिश्यू असतात त्या टिश्यूंना सूज येते आणि गाठ तयार होते. जे पेशंट्स जास्तीत जास्त एकाच जागी खूप वेळ बसून काम करतात, उदाहरणार्थ कॉम्प्युटरवर काम करणारे लोक किंवा मशीन चालवणारे लोक किंवा काही स्टुडंट्स एमपीएससी युपीएससी दहावी बारावीचे जे खूप तासन तास अभ्यास करत असतात, अशा पेशंट्समध्येही त्या ठिकाणी Anal Abscess होण्याची शक्यता असते. काही पेशंट्सना डायबिटीस असतो अशा पेशंट्समध्ये, किंवा काही काहींना आतड्यांचे काही आजार असतात म्हणजे आतड्यांचा अल्सर असणे किंवा क्रॉन्स डिसीज असणे किंवा काही काहींना कायम जुलाब होण्याची प्रवृत्ती असते. या उलट काही काहींना कायम कॉन्स्टिपेशन म्हणजे मलावरोधाचा त्रास, अशा पेशंट्सने अनल ॲब्सेसचा त्रास होऊ शकतो. काही पेशंट्समध्ये संधिवाताचा त्रास असतो किंवा कंबरदुखी, मणक्याचे दुखणे किंवा गुडघेदुखी, हातपाय दुखी म्हणजे जे काही वाताचे प्रकार असतात अशा पेशंट्समध्ये स्टिरॉइडची औषध दिली जातात. जेव्हा हे स्टिरॉइड जास्त प्रमाणात शरीरात होतं त्यावेळेस पेशंटला अनल ॲब्सेसचा त्रास होऊ शकतो. आणि सगळ्यात शेवटी झाले सांगायचे झाले तर ज्या पेशंट्सना कॅन्सर वगैरे झालेला असतो, कुठल्याही प्रकारचं कॅन्सर असेल आणि ज्यांना केमोथेरपी किंवा रेडिएशन थेरपी चालू असते अशा पेशंटने अनल ॲब्सेसचा त्रास बऱ्याच वेळा दिसून येतो. आता आपण Anal Abscess झाल्यानंतर पेशंट्समध्ये काय लक्षणं दिसतात हे बघूया.
सगळ्यात आधी तर पेशंटला स्वतःला शौचाच्या जागी त्या ठिकाणी छोटीशी गाठ लागते किंवा त्या ठिकाणी सूज हाताला लागते, त्याचा रंगही लालसर रंगाचा. ही जी गाठ असते ही गाठ शौचाच्या जागी अतिशय प्रकार तीव्र प्रकारच्या वेदना असतात, म्हणजे त्याला थ्रोबिंग पेन, ठसठस पेन असं म्हणतात, की ज्यामुळेच पेशंटला चालायला, उठायला, बसायला किंवा झोपायला त्रास होतो. काही दिवसांनी या गाठीमध्ये पू तयार होतो आणि कालांतराने त्या पूचे रूपांतर त्या ठिकाणी त्या बेंडाला एखादं टोन पडतो आणि त्या तो पू त्या गाठीतून बाहेर येतो. अशा वेळेस मात्र कधी कधी पेशंटला बारीक थंडी वाजून येणे, ताप येणे, कसकस येणे, अंग दुखणे ही लक्षणे दिसून येतात. जेव्हा ती गाठ फुटते त्याच्यातून पू बाहेर येतो, त्याच्यामध्ये काही पातळ पाणी, काळसर रक्तस्राव, पू मिश्रित स्राव हे आपल्याला दिसून येतात. कधी कधी काही पेशंट्समध्ये फक्त शौचाच्या जागी बाहेरच्या बाजूला आपल्याला गाठ किंवा बेंड लागत नाही, तर गुदद्वाराच्या आतून काही चिकट स्राव, पाणी किंवा काळसर रक्त येत असतं. अशा वेळेस आपण त्याला कोल्ड ॲब्सेस किंवा ब्लाइंड ॲब्सेस असे म्हणतो. आता ह्या सगळ्यांमध्ये काही परीक्षण करायचे असतात. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा रक्तलघवीच्या काही तपासण्या असतात. जर तुमची गाठ ही खूप डीप असेल, पू जास्त प्रमाणात असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पेरिॲनल युएसजी म्हणजे सोनोग्राफी करावी लागते त्या जागेची. जर काही पेशंटमध्ये वारंवार ॲनल ॲब्सेसचा त्रास होत असेल तर त्या ठिकाणी फिस्चुला वगैरे तयार झाला आहे की नाही हे बघण्यासाठी आपल्याला एम आर I चे परीक्षण करावे लागते. आता ट्रीटमेंटचा भाग जर बघितला तर सगळ्यात सुरुवातीच्या स्टेजमध्ये आपण पेशंटला अँटीबायोटिक्स, अनाल्जेसिक्स, पोट साफ होण्यासाठी काही औषधे देतो आणि त्याच्यानंतर जेव्हा ती गाठ पूर्णपणे पूर्ण भरून येते त्यावेळेस पेशंटला उपाशीपोटी ॲडमिट करून भूल देऊन त्या बेंडावर चिरा पाडल्या जातात आणि आतील पूर्ण पू असतो तो पूर्ण बाहेर काढून टाकला जातो. याला आपण इन्सिजन अँड ड्रेनेज प्रोसेस असे म्हणतो. उपचार केल्यानंतरही काही पेशंट्सने घरी गेल्यानंतर पथ्य पाळायचे असतात. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचे पथ्य म्हणजे सीट्स बाथ, हे जे मी प्रत्येक केस पेशंटला सांगत असते. सीट्स बाथ म्हणजे एका टबमध्ये आपण पेशंटला थोडंसं कोमट पाणी घ्यायला सांगतो, त्यामध्ये काही ठराविक औषध टाकलं जातं आणि शौचाची जागा त्यामध्ये बुडेल अशा रीतीने पेशंटला वीस मिनिट त्या जागी शेक द्यायला सांगतो. तसेच आहारामध्ये अतिउष्ण, तीक्ष्ण, तिखट, मसालेदार, स्पायसी पदार्थ घेण्याचे टाळावे, व्यसनांचे प्रमाण टाळावे, त्याच्या विरुद्ध जास्त रिच फायबर डाएट घेतलेलं कधी पण चांगलं. त्याचप्रमाणे ज्वारीची भाकरी, गव्हाची चपाती, फळभाज्या, पालेभाज्या याचं सेवन वारंवार करावे आणि पाणी जास्तीत जास्त प्यावे की जेणेकरून पोट साफ होईल आणि शौचाला जोर करावा लागणार नाही. सगळ्यात शेवटचं आणि महत्वाचं पथ्य म्हणजे गुड ॲनल हायजीन, म्हणजे त्या जागेची स्वच्छता पाळणे हे खूप महत्वाचे आहे की ज्यामुळे हा त्रास पुन्हा वारंवार होणार नाही. अशीच जर तुम्हाला अजूनही मूळव्याधाविषयी काही माहिती पाहिजे असेल तर प्लीज आमच्या डॉक्टर Mrs.Vanita Shinde या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईलीला पाईल सेंटर या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.